ओम नमो पलसिद्धाय. श्री पलसिद्ध चरित्रामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री जय जयाजी सुरेश्वरा, दुःख विघ्न संहार करा, भक्त कामदा दातारा, श्री गणेशा तुझ नमो. आता नमितो गौरी रमन, सजितानंद पंचवदन, प्रसन्नपणे भक्ता लागून वरदान देतसे. सिद्धराया सद्गुरुनाथा, तुझे चरणी ठेवूनी माथा, विनवतो मी पुढील कथा, वज्ञावर द्यावा हो. षष्ठोध्यायी वरदान साक्षात शंकरे देऊन, श्री सिद्धास दर्शन मल्लिकार्जुने दिधले. थोडे दिवस केला वास, पुढे आले वैजनाथास, सिद्धलिंगासह तेथे निवास केला सिद्ध स्वामीने. मग पाहिला नागनाथ घृष्णेश्वर अरण्यात, करुणी सरोटी सोमनाथ सेतुलिंगा चालले. सिद्ध सांगती शिष्यास रामेश्वराचा इतिहास, श्रीराम रावण वधास आले जेव्हा या स्थळी. श्रीराम शिव भक्त उद्धार, विवेके मनी करी विचार, स्वारी करणे लंकेवर रावणास वधाया. रावणाचा पराक्रम त्यात शिववराचा जोम, विज्ञाना तो सार्वभौम वधणे सोपे नव्हे की. म्हणून श्रीरामे विचार केला, प्रसन्न करावे शंकराला. पुढे रामेश्वर स्थापनेला साहित्यासी जमविले. सर्व सामुग्री तयार झाली, महत्वाची अडचण पडली. प्रतिष्ठाना विधान ते काली करण्या ब्राह्मण मिळेना. श्रीरामे मग काय केले, रावणाशी पत्र लिहिले. उच्च विचारी ज्ञाते भले, दोघे कैसे पहा हो. विप्रकुलोत्पन्न रावणा, जाणसी वेदशास्त्र पुराणा, विज्ञानी आणि सर्वज्ञ जाना, तुझी एक भुवर. म्हणून देतो निमंत्रण, तरी यावे सत्वर जाण, करावे तुम्ही उपाध्यायपण, शिवलिंग स्थापनेने मला. सारांश पत्राचा जाणला, रावण होता विचारी भला, पाहुनी शास्त्र मर्यादेला, काय केले विबुद्ध हो. मूर्ती प्रतिष्ठाने कारण, सपत्नीक असावा यजमान, दूता करावी सीता पाठवून, नंतर रावण पातला. सामुग्री सर्व तयार होती, प्रथम पूजिला गणपती, मग सकल कर्माप्रती प्रतिष्ठेच्या सारिले. पूर्ण विधी विधाने करून श्रीरामे केले लिंग स्थापन. रामेश्वर नामाभिधान पडले असे क्षेत्रासी. जेव्हा कर्म समाप्त झाले, पुरोहितासी पूजिले, क्षत्रिय रामे नमस्कारिले, विप्र म्हणून रावणास.
नमस्कारिता आशीर्वचन विजयस्तु वदला रावण. शब्द ऐकून मनी प्रसन्न राम झाले ते वेळा. पूजा प्रसंगी सीता होती परी रामे न पाहिले तिज प्रती. पूजा होताच सेवका हाती लंके प्रती धाडिले. सुग्रीवादी वानरगण जमले एकीकडे सर्वजण. बिना औषधे रोगहरण म्हणती झाले होते यावेळी. अन्यायासे जानकी माता घर बसल्या आली असता परतून रामे आता विकत श्राद्ध घेतले. त्यात जांबुवंत महाधूर्त तो वदला वानरा प्रत. अरे रावण वधा विरहित सीतेस राम न ठेवी. श्रीराम प्रतिज्ञा करील पूर्ण सर्व राक्षस निर्दाळून. मग माता जानकी आणून अयोध्येसी नेईल. असो कथेचा विस्तार होईल म्हणून सांगितले सार. ऐसे बोलता सिद्धवर सेतुलिंगा पातले. श्री रामेश्वराचे दर्शन विधिपूर्वक केले पूजन. काही दिवस राहून पुढे मार्गा लागले. मार्गी करीत असता गमन उपदेशिती सर्वास जाण. वेदशास्त्रादी निरूपम सुगम करून सांगती. कर्नाटकी जनास पटला स्वामींचा उपदेश. वीरशैव पंथ विशेष विस्तारिला सिद्धाने. काही भाविक धनवान सिद्धासंगे येती जाण. बद्रिकाश्रमी येऊन आनंदाने राहिले. आत्मज्ञान कथा सुरस सिद्ध सांगती सर्वास. अनाधिकारी नरास मोक्ष न मिळे सर्वथा. शास्त्राभ्यास जरी केला अनेक तीर्थे करुणी आला. परंतु आत्मज्ञाने विन भला मुक्त न होय सर्वथा. अनेक देव्हारे पूजिले यज्ञ यागादी कर्म केले. जटाजाडीस वाढविले साक्षात्कारा विना व्यर्थ ते. आत्मज्ञान असे गहन ते न मिळे सद्गुरु विन. तन धन आणि मन सद्गुरुसी अर्पावे. गुरु कृपा ज्यासी होय ब्रह्म सकळ निरसोनी जाय. गुरु वाचुनी दुसरी सोय मोक्ष साधनी असेना. सारा सार विचारासी सद्गुरु दाखवी स्वदुतोषी. आत्मज्ञानी मोक्षपदासी सद्गुरूच नेत असे. ज्ञान उपदेश सिद्धनाथ करिता वर्तले अद्भुत. वृष्टीस झाली सुरुवात पाणी अखंड चालले. लोकसिद्ध सांगातीचे अनेक यात्रे करू साचे. वृष्टीयोगे हाल त्यांचे होऊ लागले ते धवा. अन्न काहीच मिळेना वृष्टीसही खंड पडेना. अनेक लोका यातना अतिवृष्टीने होताती. सिद्धास सर्व आले शरण म्हणती आलो म्हणती आता आले मरण, अन्ना वाचुनी अमुचे प्राण कासावीस होतात. सिद्ध सांगती सर्वास, होऊ नका हो निराश. आपापल्या आसनास बैसून शंकर स्मरावा. लोक ध्यानस्थ बैसले, इकडे सिद्धाचे योगबळे अकस्मात येऊ लागले विपुल अन्न ते वेळा. वणिका मिळे कणिक गूढ, तेल गूळ मिळाले तांदूळ, पांढरपेशास पीठ सकळ प्राप्त झाले तेव्हा. माळी यासी केळी मिळती, साळी साळी ते कुटीती, पाटील पंचापन्न तृप्त होती, आनंदती सर्वजण. गोधनास आला चारा, संतास मिळाला हरभरा, ज्या संताचे हृदय भरा हरभरला असे हो. जे जे जयास लागले ते ते तत्काळ मिळाले, न्यून न कोणा राहिले सिद्ध कृपेने ते वेळा. पाहून ऐसा चमत्कार, सिद्धास करती नमस्कार. सिद्ध सिद्धीचे माहेर, कल्पवृक्ष असे हा. वृष्टी बंद झाल्यावर धनिकाने केला विचार, सिद्ध आज्ञेने सत्वर काम लाविले मठाचे. तया मठी काही दिवस सिद्ध केला निवास. पुढे केदारेश्वरास येऊन मार्गी लागले. हरिद्वारासी येऊन मंदाकिनीचे केले स्नान. तापसियांसी ज्ञान कथून कुरुक्षेत्रा पातले. कुरुक्षेत्री करती वास, आरंभिले लिंगाचरणास. सशास्त्र विधान शिष्यास विशद करुणी सांगती. कोटी लिंगाचरण करती जन, लौकिक व्हावया कारण. आबालवृद्धे मृत्तिका तुडवून गोळा करती लिंगाकृती. पूजेचा करती गाजावाजा, शंख घंट्यांचा वाजे बाजा. बेलपुष्पांचा सुंदर बोजा लिंगावरी ठेविती. जरी यांत्रिक मिळे मशीन, अनंतलिंग निघती त्यातून. एकाच दिवशी लिंगाचरण अडंबरे होईल. तरी ऐसे न करावे, लिंगाचरण करावे सद्भावे. ओम हराय उच्चारावे, शुद्ध मृत्तिका ग्रहणीती. स्नान भस्मादी धारण, रुद्राक्ष करावे परिधान. नित्यनेमाने सारून सिद्ध सामुग्री असावी. प्रणवासह शूलपाणी ध्याऊनिया अंतकरणी. मृत्तिकेची करणे मळणी कणरहित करावे. षडाक्षरी मंत्र जपून मृत्तिका घ्यावी उचलून. वामहस्तावर ठेवून लिंगाकार करावा. प्राणप्रतिष्ठा मंत्राने शिवलिंग तयार करणे. अक्षदा वाहुनी अधर ठेवणे, भूमी स्पर्शन पाहावा. एक एक लिंगाकारणे प्राणप्रतिष्ठा उच्चारणे. यथासंख्या निस्तारणे, एकाग्र चित्त ठेवूनी. सर्व लिंगे झाल्यावर शाकुळे सहित लिंग थोर नाग गौरी नंदिकेश्वर मृत्तिकेचा असावा. प्राणप्रतिष्ठा झाल्यावर कामनेचा करा उच्चार. जला अर्पण संकल्पानंतर पूजा करावी यथाविधी. रुद्रसंख्या करावे तर्पण. अष्टांग पूजेचे अर्पण करण्यापूर्वी विसर्जन प्रार्थनाही करावी. अलिंगलिंग रूपाय रूपातीताय ते नमः. महादेवाय रुद्राय अमृताय नमो नमः. पार्थिववानांच लिंगानाना यमना पूजनं क्रतनं तेनेन्न भगवान रुद्रो वाञ्छितार्थ प्रयच्छतु. ऐसी प्रार्थना करून मग करावे विसर्जन. ओम नमः शिवाय म्हणून अष्टोत्तर जप करावा. सिद्धे जनास सांगून तया ते करविले लिंगाचरण. सिद्धलिंगावर कृपा करून योग विद्या शिकविती. शुद्ध भूमिका शिष्याची त्यावर वृष्टी ज्ञान अमृताची. आत्मानुभवांच्या वृक्षांची वाढ होऊ लागली. शुभेच्छादी सप्तभूमिका विस्तारिल्या शिष्यास देखा. प्राणायामादी नळिका तीन वर्णिल्या सद्गुरूंनी. षष्ठचक्राचे भेदन सिद्ध सांगती विशद करून. 4 6 दश दल जाण द्वादश दल निरूपिले. षोडश सहस्त्र दलाचे मात्रा आणि देवतांचे निरुपम कुंडलिनीचे सिद्धलिंगास शिकविले. स्वस्वरूपाची व्हावया प्राप्ती मुद्राभ्यासादी करून घेती. अशा प्रकारे सर्व रीती ज्ञान रिधले शिष्यास. पूर्ण ज्ञानी सिद्धलिंग झाला. आज्ञापिती सिद्ध त्याला. उत्तर भागी जा आपुला धर्म प्रचार करावा. अधर्मीयांना धर्मावर आणण्या दावावा चमत्कार. परंतु तो वारंवार दाखवू नको बाबा रे. वीरशैव धर्मावर श्रद्धेस आणावे नारी नर. सन्मार्गाचा प्रसार होईल ऐसे करावे. जावे येथून सत्वर कार्य करावे निरंतर. आत्मस्वरूपी अंतर पडून द्यावे कदापि. आता विलंब न करावा चित्ती शंकर आठवावा. उत्तरेचा मार्ग धरावा उद्धराया जनास. ऐसे वचन ऐकून सिद्धलिंगाचे द्रवले मन. सद्गतीत होऊन सिद्धचरणी लागला. जय जयाजी सद्गुरुराया अतर्क्य तुझी असे माया. अगाध ज्ञान देऊनिया मज केले पवित्र. चित्तशुद्धी माझी झाली ईशना सर्व लया गेली. सद्वस्तूंची ओळख पटली केवळ सद्गुरु कृपेने. मजला सिद्धा वाचून देव नसे दुसरा कोण. आता सिद्ध चरण सोडून कैसा जाऊ गुरुराया. मज आपुल्या चरणापाशी ठेवून घ्यावे सेवेसी. सेवा करुणी अहर्निसी समाधान पावले. सिद्ध म्हणती शिष्योत्तमा, मी तूपणाचा पडला भ्रमा. द्वैत सोडूनी परब्रह्मा एकची सर्व जाणावे. गुरु शिष्य हा एकच भाव, जीव शिवाचा एकच ठाव. आता द्वैताचा अभाव ज्ञातापाशी असावा. मी आहे तुझेच पासी ऐसे जाणूनी अहर्निसी. आता जाऊनी धर्मोद्वारासी लागावे तू सत्वर. जेव्हा करशील माझे ध्यान तेव्हा मी तव सानिध्यान. आता सत्वर जाऊन देह परमार्थी लावावा. सिद्ध आज्ञेचा किंकर साष्टांग घाली नमस्कार. सद्गुरुचरणी वारंवार नमन करुनी गेलासे. सिद्धलिंग लागला मार्गास, गावोगावी जाता लोकास. आपुल्या ज्ञानाचा विकास उपदेशुनी करीत असे. अधर्मी यांना सद्धर्म, संसारी यांशी सत्कर्म, संन्यासी जना योग मर्म सिद्धलिंग सांगत असे. पाखंडी धूर्त आणि चोर त्यांना दाखवी चमत्कार, चमत्कारासी नमस्कार. प्रसिद्ध बोल असे हा. सज्जन दुर्जन सर्व येती, सिद्धलिंगाचे दर्शन घेती. उपदेशा समान वागती, धार्मिक भाव ठेवूनी. वीरशैव धर्म प्रचार लोकात वाढू लागला फार. सिद्धलिंगाचे निरंतर कार्य चालले गुरु कृपे. आपण समान शिष्य केला, आता लाविला परमार्थाला. सिद्धाची ही अगाध लीला जगत उद्धारा कारणे. शिष्य होता उत्तरेसी, सिद्ध होते कुरुक्षेत्रासी. अनेक तापसी संन्यासी सिद्धाजवळी राहती. ज्ञान चर्चा नित्य चाले, अनेक लोक ज्ञानी झाले. सत्कर्मी ते अनुसरले श्री सिद्धाचे कृपेने. सोडणी कुरुक्षेत्रास सिद्ध लागले मार्गास. येऊनी हस्तिनापुरास केला निवास विबुद्ध हो. झाडापाशी जैसे तृण वा रायापाशी हुजरे जन. शंकरेसाठी पिपीलिका धावून येतात तैसे झाले. सिद्धापासी अनेक जपी तपी संन्यासी लोक. उपदेशाने सद्विवेक जाग्रत होतसे जनांचा. हस्तिनापूरचे भाविक जन घेती सिद्धाचे दर्शन. नित्य होतसे कथा पुराण, ऐसा आनंद वर्तत असे. धनिक येऊनी द्रव्य देती, भाविक त्याच्या सद्व्यय करीती. सहस्रावधी लोकाप्रती अन्नदान होत असे. 16 कोटी लिंगाचरणाचा सिद्ध केला आरंभ त्याचा. विधी विधाने पूर्णत्वाचा दिवस आला जवळ हो. जनसमुदाय लोटला, उत्साह सर्वा वाटला. भोळ्या भाविका दाटला, सर्व आनंदी आनंद. लिंगचरणाचे समाप्तीत अन्नदान झाले बहुत. सहस्रावधी अनाथाप्रत षडश अन्न मिळाले. अशा प्रकारे आनंद झाला, समाधान वाटले सिद्धाला. हस्तिनापुरी बोलवाला तदा चालला सिद्धाचा.
सिद्धमनी केला विचार, येथे वाढली उपाधी फार, तरी येथुनी लवकर पुढील मार्गा लागावे. दुसरे दिवशी प्रभाती सारून नित्य नेमाप्रती सिद्ध निघाले सत्वर गती तीर्थाटन करावया. श्रोते व्हावे सावधान, पुढील कथेचे अनुसंधान. वनजेकरांचे संजीवन सिद्ध कृपे होईल. सिद्ध चरित्र सारा अमृत सेवन करोतो भाविक भक्त. तीर्थयात्रा लिंगाचरण व्रत सप्तम अध्याय गोडहा. श्री सिद्धार्पणमस्तु. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.